Fivestar-it hub तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो सी ड्राईव्ह किंवा डी ड्राईव्ह, कोणताही ड्राईव्ह असो, तो आपण हाईड कसा करायचा ते आज आपण पाहणार आहे. चला तर मित्रांनो, आपण डायरेक्टली व्हिडिओ सुरू करूया. तर मी माझ्या आधीच PC मध्ये जातो पहिल्यांदा. ठीक आहे, त्यामध्ये बघा तुम्ही पाहू शकता माझा सी ड्राईव्ह आणि डी ड्राईव्ह. आपण आता कोणताही ड्राईव्ह तसं हाईड करू शकतो विदाऊट डेटा लॉस. ठीक आहे, आता या डी ड्राईव्ह मध्ये तर पहिल्यांदा CMD वर जायचं, राईट क्लिक करून रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर वर क्लिक करतो मी. ठीक आहे, सेम तुम्ही पण तेच करायचं स्टेप. त्यानंतर तुम्हाला इथं कमांड टाईप करायची आहे डिस्कपार्ट. ठीक आहे, त्यानंतर एंटर करा. एंटर केल्यानंतर तुम्हाला सेकंड कमांड टाईप करायची आहे लिस्ट व्हॉल्यूम. ठीक आहे, एंटर करा. त्याच्यानंतर तुम्हाला सिस्टमचे पार्टिशन दिसतील सर्व. त्याच्यानंतर तुम्हाला कोणता ड्राईव्ह हाईड करायचा आहे ते तुम्ही पहिल्यांदा सिलेक्ट करा. मला माझा वन ड्राईव्ह जो आहे डी ड्राईव्ह तो हाईड करायचा आहे. त्याच्यानंतर तिसरी जी कमांड आहे सिलेक्ट व्हॉल्यूम 1, हे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, त्यानंतर एंटर करायचं आहे. ती ड्राईव्ह पूर्ण सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला चौथी जी कमांड आहे ती टाईप करायची रिमूव्ह. ठीक आहे, रिमूव्ह म्हणजे तुमचा हार्ड ड्राईव्हचा डेटा ॲज it is राहतो, फक्त तो ड्राईव्ह हाईड होतो. ठीक आहे, आता आपण एंटर करूया. आता एंटर केल्यानंतर आता आपण एकदा जाऊन एकदा चेक करू की माझा डी ड्राईव्ह हाईड झाला आहे की नाही झाला. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सी ड्राईव्ह आणि डी ड्राईव्ह. डी ड्राईव्ह तुम्हाला मगाशी दाखवलं होतं, डी ड्राईव्ह आता हाईड झालेला आहे. आणि परत जर तो ड्राईव्ह तुम्हाला दिसण्यासाठी पाचवी जी कमांड आहे ती तुम्हाला दाखवतो मी. ह्या सर्व कमांड परत पुन्हा तुम्हाला टाईप करावं लागतील. डिस्क व्हॉल्यूम, लिस्ट व्हॉल्यूम 1, ठीक आहे, sorry list volume, select volume 1. आणि जिथं आपण रिमूव्ह टाकलेले तर तिथं रिमूव्ह न टाकता आपल्याला कमांड टाकायची पाचवी असाइन, ASSIGN. ठीक आहे, आणि एंटर करायचं आहे. आणि एंटर केल्यानंतर एकदा परत एकदा जाऊन चेक करा, तुमचा ड्राईव्ह तुम्हाला परत ॲज it is दिसेल. ठीक आहे, मी आता क्लोज करतो आणि एकदा चेक करूया. दिसते सी ड्राईव्ह आणि डी ड्राईव्ह तुम्हाला दिसलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही ड्राईव्ह लॉक करू शकता, हाईड करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.